राहीलच. हा भाऊ लोभी आहे आपल्या प्रेमाचा, हा भाऊ लोभी आहे आपल्या आशीर्वादाचा. प्रवीण भाऊ वाघेजी, हा भाऊ रेती चोर नाही, हा भाऊ मुरुम चोर नाही. विश्वास बसते आपल्याला? तुमचा भाऊ रेती चोर असू शकते का? थोडं जोराने बोला, असू शकते का? तुमचा भाऊ मुरुम चोर असू शकते का? तुमचा भाऊ दारू तस्कर असू शकते का? तुमचा भाऊ जुवारा असू शकते का? नाही ना? ताई, काही दिवसापूर्वी याच नेरीत काँग्रेसचे उमेदवार आले होते प्रचाराला, आणि ताई आपण येता करून सांगितलं इथे काही कोंबड्या बकऱ्यांचं जेवण नाही ठेवलेलं आहे, असेल तर जास्तीत जास्त आलू भात वगैरे असेल. आम्ही कोंबड्या बकऱ्यांचे जेवण सांगून गर्दी जमा करत नाही. आम्ही भारतीय जनता पार्टीवर आपण प्रेम करत असाल, या देशावर प्रेम करत असाल, त्यांचा विचारसरणीवर अगर प्रेम करत असाल तर आपण आपली ताकद, आपला आशीर्वाद देण्यासाठी, आम्हा आमचा आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आपण या, हे सांगून आम्ही कार्यक्रम करतो. चार दिवसापूर्वी इथे कार्यक्रम झाला. लोकसभेची तर निवडणूक राहिली वेगळीच. आमदार रेती चोर आहे, आमदार मुरुम चोर आहे, आमदार सट्ट्याचे धंदे करतो, मरून जाईल, झुणका भाकर खाऊन जिवंत जगेल, फाटल्या कपड्यांनी नाही. मात्र भांगडिया कुटुंबातला कोणताही सदस्य आजपर्यंत हे धंदे केले नाही आणि मरेपर्यंत करणार नाही. जे कमवू ते घामाचं मेहनतीचं कमवू, आणि जे कमवलंय त्याच्यात स्वतःला समाधान मानून घेणारा हा बंटी आहे. बंटीला गरज कधी पडली नाही. आणि या परिसराला माहिती आहे, हा परिसर नौका नाही, न माझ्यासाठी न मी या परिसरासाठी नौका आहो. आजोबांनी लई सोडून गेलेले आहे. संपत संपत नाही, संपत संपत नाही. जुन्या वाड्यात आपण आल्या नाही ताई आमच्या. एकच तिजोरी फक्त खुललेली दिसते, सात तिजोऱ्यापैकी एकच समोर दिसते, सहा कुठे अंडरग्राऊंड आहे ते अजून आम्हाला नाही माहित, आमच्या वडिलांनाच माहिती आहे. आजोबांनी वडिलांना सांगितलेलं आहे, त्या सहा तिजोऱ्याला हातच लागले नाही दत्तू काका, तर कुठे रेतीला जाऊ कुठे मुरमाला जाऊ. मला आनंद या गोष्टीचा होतो, कोणी कितीही आरोप आमच्यावर लावले तरी या परिसरातल्या जनतेला त्याच्यावर विश्वास बसत नाही. आणि हेच जे मी कमवलेलं आहे हेच मरेपर्यंत टिकवण्यासाठी काम करतोय, आणि ही शिकवण आम्हाला मोदी साहेबांकडून मिळाली. आज देशाचं दहा वर्षापासून नेतृत्व करताय. दहा वर्ष आदरणीय मोदी साहेबांना झाले देशाचा पंतप्रधान बनायला. एक विरोधक त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप लावू शकतो नाही. एकही विरोधक प्रचारक त्यांच्या विरोधात भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलतो नाही. दोन हजार चौदाचा पूर्वी भारत बघा आणि दोन हजार चौदा नंतरचा भारत, दोन हजार चोवीस मधलं भारत बघा. आमच्या आई बहिणींना घरची लक्ष्मी समजून आमच्या आई बहिणींचं रक्षण करणार हा भारत झाला आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात. आमच्या आई बहिणींना चूलमुक्त धूलमुक्त करायचं काम खऱ्या अर्थाने अगर कोणी केलं असेल तर आदरणीय मोदी साहेबांनी अनेक गोरगरीब जनतेचा घराचा कवेलू काढून स्लॅबचं घर मिळवून देण्याचं काम अगर कुणाच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात झालं असेल तर आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात. कोरोना काळात हा देश, या देशातला प्रत्येक कुटुंब हा माझा कुटुंब आहे, मी त्या कुटुंबाचा सदस्य म्हणून काम करणारा अगर कोणी खरा देशभक्त अगर बघितला असेल, या देशाचा लोकप्रतिनिधी म्हणून, या देशाचा प्रथम नागरिक म्हणून, या देशातल्या प्रत्येक कुटुंबातला प्रमुख म्हणून अगर त्या कोरोना काळात कोणी काम करताना बघितलं असेल तर आदरणीय मोदी साहेबांना आपण सर्वांनी बघितलं. जगाचा पाठीशी आपण बघितलं. अनेक देशांमध्ये हाहाकार माजलेलं होतं, मशानभूमीमध्ये जगा नव्हती मिळत, काही डेड बॉड्या सडून गेल्या. मात्र आपल्या भारताची परिस्थिती आपण बघितली, रे देशातलं अनेक देशातलं रेशो आपण बघितलं आणि भारताचं रेशो बघितलं तर शून्य शून्य एक टक्काही बसत नव्हता लोकसंख्या प्रमाणे. जगाचा पाठीशी सर्वात मोठा लोकसंख्या असणारा अगर कोणता देश असेल तर तो आपला भारत देश आहे. आणि त्या कोरोना काळात, कठीण काळात तुमचा आमच्या सोबत सर्वांची ढाल, सर्वांचे आधार अगर बनत कोणी उभा झाला असेल तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक बूथवरचा पदाधिकारी आणि या देशाचा प्रथम आदरणीय मोदी साहेबांना आपण बघितलं. जगाच्या पाठीशी कोरोनाची पहिली लस अगर कोणत्या देशात निघाली असेल तर आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात या भारत देशात निघाली. या भारतातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला लस टोचून अनेक देशांना फ्री मध्ये लस पुरवण्याचं काम अगर कोणी केलं असेल तर या भारत देशाने केलं. या भारत देशावर ज्यांनी दीडशे पावणे दोनशे वर्ष राज्य केलं, आपण गुलामीत होतो, असा ब्रिटन, ब्रिटिश, तेव्हा त्या देशात आपला देशाचा पंतप्रधान जातो, त्या गोऱ्या लोकांच्या मुखातून एक नारा निघतो, आपला देशाचा टायगर चालतो छप्पन इंची छाती घेऊन, आणि ते गोरे लोक भारत माता की जय, वंदे मातरम. ही क्षमता पक्ष उमेदवारी डिक्लेअर करत नाही तोपर्यंत आम्हालाही अधिकार नसते, माहिती असते आम्ही आहोत, मात्र बोलायचा अधिकार नसते. अशा संस्कृतीत आम्ही मोठे होतोय, अशा विचारधारेत आम्ही मोठे होतोय, जी विचारधारा पहिले राष्ट्र, नंतर पार्टी, नंतर परिवार हे विचार घेऊन काम करते, अशी विचारधारा आपली भारतीय जनता पार्टीची आहे. या विचारधारेत काम करतोय. जो राग काढायचा आहे सरपंच काही वर्षी, जो राग काढायचा आहे, नाली बनली की नाही बनली माझ्यावर काढा, मात्र आज राष्ट्रहितासाठी, आज देश हितासाठी, आज आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी, आज आपल्या पुढच्या पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकच विचार डोक्यात ठेवा की चार जूनला एकच नावाचा गुलाल उडवायचा आहे, तो आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा नावाचा गुलाल उडवायचा आहे. आणि आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा नावाचा गुलाल अगर आपल्याला उडवायचा असेल तर आपलाही मतदारसंघ गुलाल उडवण्यात कुठेही मागे राहता कामा नाही. येत्या एकोणीस तारखेला कसलाही विचार करू नका, कसलाही विचार करू नका. जय श्रीराम बोला, जय गुरु बोला, जय बाबासाहेब आंबेडकरची बोला, जय भगवान गौतम बुद्धांची बोला, आई सावित्रीबाई फुलेंचं नाव घ्या, महात्मा क्रांती ज्योतिबा फुलेंचं नाव घ्या, महामानिका देवीची जय बोला आणि मनाला विचारा, सच्चा देशभक्त नरेंद्र मोदीजी आहे किंवा नाही. प्रत्येकाचं मन बोलेल सच्चा देशभक्त फक्त न फक्त या देशात आदरणीय नरेंद्र मोदीजी आहे आणि त्यांच्या नेतृत्वात लढणारा प्रत्येक उमेदवार आहे. प्रत्येक उमेदवाराला भरघोस मताने विजयी करून पाठवा, हाच आपला मन बोलेल, हा विश्वास मी आपल्याला देतो. येत्या एकोणीस तारखेला बूथवर जेव्हा जाल, दहा नावं दिसेल, त्या नावातला एकच नाव बघा, लक्ष्मीजीचा फूल, हा कमलचा फूल आहे. आणि या देशात अगर कमल फुलला तर प्रत्येकाच्या घरी लक्ष्मीजी प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. मग ते घरकुलच्या माध्यमातून असो, फ्री रेशनच्या माध्यमातून असो, शौचालयाच्या माध्यमातून असो, किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून असो, बोनसच्या माध्यमातून असो, पीक विम्याच्या माध्यमातून असो, आरोग्याच्या माध्यमातून असो, शिक्षणाच्या माध्यमातून असो, प्रत्येक माध्यमातून आपल्या घरी लक्ष्मी देवी प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. हे फक्त शक्य होऊ शकते या देशात जेव्हा कमल फुलेल आणि कमल फुलवण्याचं काम आपण सर्व मिळून करू, हा विश्वास मी आपल्याला देतो. येत्या एकोणीस तारखेला कसलाही विचार करू नका. अशोक भाऊ नेतेंचं नाव पुढे, आदरणीय मोदी साहेबांचं नाव बघा, कमळाचं फुल बघा, अशा जोराने बटन दाबा, अशा जोराने बटन दाबा की या काँग्रेसचं मायाताई कुठे गेली? मायाताई बाजूला कोणता तरी नेता राहते, माझ्या मायाताईवर आरोप घेते. अरे ही मायाताई माया करणारी माया आहे माझी, आई सारखी प्रेम करणारी मायाताई आम्हाला मिळाली. दत्तू काका, जी रात्र दिवस मोदी साहेबांचे विचार घरोघरी पोहोचवण्याचं काम करते, जी रात्र दिवस आपल्या महिला संघटनेला सोबत घेत या क्षेत्रातल्या आमच्या आई बहिणींना बळ देण्याचं काम करते, अशा आमच्या मायाताईवर आमचा पडोसी, आमचा गुरुजी, आमचा गुरु, ज्यांची साठ वर्ष सत्ता होती, मात्र या चिमूर रोडवरच चिमूर सोनेगाव नेरी जो जुना रस्ता होता त्या रस्त्यावरचा पुलिया ती काँग्रेस सरकार कधी करू शकली नाही. मंगेश भाऊ असा गुरु आपल्याला सांगतो की बीजेपी काय करते? अरे बीजेपी तुमच्या विचारावर, तुम्ही जे